जय श्री गणेश. प्रत्येक तीन वर्षाप्रमाणे दोन हजार चोवीस साली सिंह गर्जना युवक मंडळ कोनवाळ गल्ली Belgaum ह्यांच्यातर्फे आम्ही गणहोम व महाप्रसादचं आयोजन केलं होतं. कमीत कमी चार हजार लोकांचा इथं भक्तांनी भोजनचा लाभ घेतलेला आहे तीर्थप्रसादाचा. तसंच गल्लीतील सगळे युवक मंडळ, आमचे कार्यकर्ते अत्य परिश्रम घेऊन सगळं आपलं आपापलं काम त्यांनी चोखप्रमाणे पार पडलेलं आहे. मी तमाम कोनवाळ गल्ली, रिच टॉकीज रोड, कोनवाळ गल्ली ह्या संपूर्ण भागातर्फे मी सर्वांचे धन्यवाद मानून हा प्रसाद हा चांगला स्वयंपाकी आमचे मेन आम्हाला चांगले मिळालेले या टायमाला आणि असंच इथून पुढे सर्व भक्तजनांनी आम्हाला सहकार्य करून हा सण चांगला आणि आता अनंत चतुर्थीला पण असंच चांगलं हे होऊन सगळ्या सु- सुखात पार पडावा हीच आमची विघ्नहर्ताकडे विनंती. आम्ही रक्तदान शिबिर तसंच दर दसऱ्याला ना जे विद्यार्थी दहावी बारावी पास झालेले असतात त्यांना मोफत आम्ही शिक्षणाचं म्हणजे मंडळातर्फे थोडंफार सहकार्य करतो. तसंच आम्ही मागे रक्तदान शिबिरही केलेलो. तसंच कोविडच्या टायमाला वगैरे आम्ही मंडळातर्फे भरपूर अशी देणगी दिलेली होती संस्थानात. डेंग्यू लस केलो यावर्षी मंडळातर्फे आम्ही. तसेच रक्तदान शिबिर असं विविध आम्ही एक कार्यक्रम आम्ही उपक्रम हाती घेतो आणि ते यशस्वीपणे आम्ही पार पडतो. आमच्या गल्लीतील सगळे कार्यकर्ते हे आम्हाला लाभलेले आहेत. ते अतिशय चांगल्याप्रमाणे सगळे त्यांनी काम करून आम्हाला सहकार्य करतात आणि असाच गणेशाचा आम्हाला आशीर्वाद राहून आमच्या गल्लीचा आणि आमच्या पूर्ण गल्लीच्या कार्यकर्त्यांचा भरभराट राहावं हीच आमची नम्र विनंती. लोकमान्य रंग मंदिरतर्फे आम्हाला स्वयंपाक करायला जागा दिली. तसंच इतर भक्तजनांनीही आम्हाला सहकार्य केले. काही वस्तूच्या रूपाने काही रोख रक्कम दिले. मी सर्वांचे धन्यवाद म्हणून माझं भाषण संपवतो.